काल छत्रपती संभाजीनगर येथे निघालेल्या हंबरड्या मोर्चामध्ये रिकाम्या खुर्च्यांना हंबरडा फोडण्याची वेळ आली होती. शेतकऱ्यांच्या नावावर मोर्चा काढण्याचा प्रयत्न उबाठा गटाने संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे यांनी केला, परंतु कालच्या मोर्चाकडे मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी पूर्णपणे पाठ फिरवली. त्यामुळे रिकाम्या खुर्च्यांसमोर उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांना हंबरडा फोडावा लागला. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना देवाभाऊंनी भरघोस मदत केली, त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांनी उबाठा गटाच्या मोर्चाकडे अक्षरशः पाठ फिरवली. त्यामुळेच उद्धवजी ठाकरे असतील, संजय राऊत असतील, यांना रिकाम्या खुर्च्यांसमोर अक्षरशः हंबरडा फोडावा लागलाय. त्यामुळे हंबरडा मोर्चाची भाषा संजय राऊत यांनी करू नये. हे देवाभाऊंचं सरकार आहे आणि हे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे, हे काल मराठवाड्यातल्या तुमच्या फ्लॉप झालेल्या मोर्चातून दिसून आलं.